हाय फ्रेंड्स, माझ्या Health Mantra चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला रताळ्याच्या किसाची रेसिपी दाखवते आहे. बनवायला सोपी आहे. नवरात्र स्पेशल अशी रताळ्याची किसची रेसिपी मी तुम्हाला दाखवते आहे. परंतु फ्रेंड, त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, रेसिपी करायला जायच्या आधी मी माझे हात हँडवॉश करेल व त्यानंतरच रेसिपीला लागेल. प्लीज तुम्ही पण असंच करा.
आज मी तुम्हाला उपवासाची अशी रताळ्याची किसची रेसिपी दाखवते आहे.
हाय फ्रेंड्स, आज आपण रताळ्याच्या किसाची रेसिपी पाहतो आहे. याला उपवासासाठी हा रताळ्याचा किस चालतो. त्यासाठी मी हा एक रताळा घेतला आहे. एक रताळा मी घेतलेला आहे. याला मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याची साल काढते आणि याला किसून घेते.
एक रताळं घेतलं आहे, त्याची साल काढून किसून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून ते काळं पडणार नाही, त्यामुळे त्याला पाण्यात ठेवायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घेतली आहे, खोबरं पण घेतलं आहे, अर्धी वाटी दाण्याचं कूट, 4 हिरव्या मिरच्या तव्यावर भाजून नंतर त्याला बारीक करून ठेवलं आहे. त्याचबरोबर पाव टीस्पून जिरं, पाव टीस्पून मीठ आणि शेंगदाणा तेल व तूप, साजूक तूप मी घेतलेलं आहे. समप्रमाणात ते घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाणही कमी जास्त आपल्याला करता येईल. एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यावर तूप आणि तेल मी टाकून घेते आहे. तेल आणि तूप तापलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल आणि तूप तापलं आहे. आता आपण त्यात मिरची टाकून घेतो आहे. क्रश केलेली मिरची आपण टाकून घेतो आहे. छान फिरवून घेतो आहे. खमंग असा छान वास येतो आहे त्याचा. आपलं जिरं राहिलं आहे, त्यामुळे मी ते जिरं टाकून घेते आहे. आता जिरं राहिलेलं त्याच्यात मी टाकून घेते आहे. जिरं माझ्याकडनं विसरलं गेलं आहे, ते मी आता टाकून घेतलं आहे. सुरुवातीला आपल्याला फोडणीत टाकायचं होतं ते. आता आपण त्याच्यामध्ये रताळ्याचा किस पिळून टाकतोय. रताळ्याचा किस छान परतून घेऊयात. आपण याला छान परतून घेऊया. सगळ्या बाजूने व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला हा रताळ्याचा किस छान मिक्स होतोय. आपल्या रताळ्याचा किस छान मिक्स झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या रताळ्याचा किस मिक्स झालेला आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता छान मिक्स होतोय आपला. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दाण्याचं कूट टाकून घेतोय. अर्धी वाटी दाण्याचं कूट मी टाकून घेतलं आहे आणि मीठ पण टाकून घेतलं आहे पाव टीस्पून. कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता मिठाचं, टेस्ट घेऊन ते आपल्याला करायचं आहे. अर्धा ते पाव टीस्पून मी मीठ घालून घेतलं आहे व त्याला मिक्स करून घेते छान. आपण हे सगळं मिक्स करून घेतलं आहे छान छानसं आपण त्याला मिक्स केलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आणखी थोडं तूप टाकून घेतो आहे.
आणि छान परतून घेतो आहे. छान परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं पाण्याचा शिपका मारला आहे आणि कवर करतो आहे एक मिनटासाठी. चेक करतो आहे आपण, त्याला वाफ आल्यानंतर आपण चेक करतो आहे. आपला रताळ्याचा किस झालेला आहे. आता आपण त्याला जरा हाताने बोटाने बघूया, हे करून आपण चेक करूया. आपला रताळ्याचा किस झालेला आहे. आता मी त्याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. रताळ्याचा किस झालेला आहे. आता आपण त्याला गार्निशिंग करूया. थोडं खोबरं टाकूया. छानसं किस टाकलेला आहे खोबऱ्याचा मी, तुम्ही बघू शकता. खूप टेस्टी आता हा हलवा लागणार आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घातलेली आहे. हा रताळ्याचा किस फार टेस्टी लागणार आहे.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली, रेसिपीला लाईक, कमेंट, मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि हो, हेल्दी लाईफस्टाईलसाठी आणि कोरोनावर मात करण्यासाठी आहारामध्ये सीझनेबल फळांचा, पालेभाज्यांचा नक्की वापर करा. पाणीही भरपूर प्या. त्याचबरोबर एक लिंबू कोमट पाण्यात घ्यायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी बघा, बनवा आणि खा. त्यासाठी व्यायाम पण भरपूर करा आणि फिट राहा. महत्त्वाचं म्हणजे आनंदी आणि खुश राहा. परत भेटूयाच अशा छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.